या संतभूमीमध्ये यवतमाळपासून वीस एकवीस किलोमीटर अंतरावर हे संतभूमीचं स्थळ आहे. हे नैसर्गिकरित्या आणि रम्य आणि दिव्य असं हे स्थळ या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. ही संतभूमी, हे बुद्धभूमी, हे विचाराची भूमी असून या ठिकाणी आपण धम्मज्ञान आणि धम्मज्ञान आणि बुद्धज्ञान या ठिकाणी आपण थोडं वितरित करणार आहोत आणि ह्याचसाठी या या भव्य दिव्य वास्तूची या ठिकाणी निर्मिती झालेली आहे. आज जरी हे वास्तू आज अवस्थेमध्ये कमी आहे, परंतु याचं विस्तृतीकरण यापुढील मोठ्या प्रमाणात होणार आहे. या ठिकाणीच या बुद्धभूमीमध्ये एक अभ्यासिका आणि बुद्ध निवासस्थान, भंते निवासस्थान आणि धम्मपालन त्या ठिकाणी असे विविध उप उपक्रम या ठिकाणी याच भूमीमध्ये राबवले जातील. आणि हा स्तुत्य उपक्रम अतिशय आनंदाचा आणि स्वागतास तीर्थ आहे, स्वागत करण्यालायक आहे. आणि म्हणून मी माझ्या Bhimkranti या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे मी स्वागत करतो. जय भीम. आणि या संतभूमीसाठी ज्यांनी ज्यांनी योगदान दिलेलं आहे, श्रमाचं असो, आर्थिक असो, हे दान खूप महत्त्वाचं असते. बौद्ध धर्मामध्ये पारमिता याला खूप महत्त्वाचं स्थान आहे. आणि म्हणून मी या स्थळा जे निर्मिती झालेली आहे ते आमचे सर या ठिकाणी उपस्थित आहे. सर जय भीम.
जय भीम.
आपलं नाव?
अ, माझं नाव विजय दवाडे.
विजय दवाडे. सर, ही जी वास्तू उभी राहिलेली आहे तर या पाठीमागची थोडक्यात संकल्पना आमच्या प्रेक्षकांना सांगा.
अ, जे मिलिंद बोधी सर आहेत, तर त्यांचं अ, संतभूमीसाठी जे योगदान आहे, तर त्यांचे जे अ, त्यांनी जे संतभूमी हे नाव दिलेलं आहे, तर गौतम बुद्धाच्या विचाराचे जे संत आहेत, हा त्यांच्या विचाराचे त्या उद्देशाने संतभूमी नाव दिलेलं आहे.
अच्छा. हो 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 बरोबर आहे. हो हो अच्छा, म्हणजे विदर्भातील राष्ट्रसंत गाडगे बाबा.
आणि गाडगे बाबा, संत तुकडोजी महाराज, म्हणजे बरेचसे संत जे आहेत त्यांचं अ, जे अ, त्यांचे विचार आहेत ते गौतम बुद्धाचे विचार आहे आणि सर्व धर्माचे लोक पुढे चालून त्या संतभूमीवर आले पाहिजे, कारण की बरेचसे ठिकाणी रोडवर ढाबे दिसतात, परंतु असं स्थळ दिसत नाही.
अच्छा, हा हा करेक्ट. हो हो विचार आहे, हा हा आले पाहिजे. हो, बरोबर आहे.
तर हे मिलिंद बोधी सरांची एक संकल्पना उत्कृष्ट आहे आणि त्याला आपलं सर्वांचं अनुमोदन आहे.
नाही नाही, बरोबर आहे. हो हो अच्छा,
तर त्यांचा जे उद्देश आहे या भूमीवर अ, विपश्यना सेंटर, अ, वृद्धाश्रम सेंटर, अ, स्पर्धा परीक्षा सेंटर असे बरेचसे उपक्रम उपक्रम आहेत ते भविष्यात आपल्याला अ, करायचे आहेत आणि त्याचा आपल्या सर्व सर्वांना उपभोग घ्यायचा आहे, त्याचं फळ आपल्याला मिळणार आहे.
हा हा बरोबर. हा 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 करायचे आहे या ठिकाणी करायचं आहे. हा अच्छा, म्हणजे Milind Bodhi, आचार्य मिलिंद बोधीचं या ठिकाणी म्हणजे खूप योगदान आहे.
तर <clears throat> योगदान आहे.
आज आपल्यामध्ये मिलिंद बोधी या ठिकाणी नाही आहे, परंतु त्यांचा पुढचा इंटरव्ह्यू आपण सविस्तर घेऊया.
सविस्तर.
या ठिकाणी आमच्या सामाजिक कार्यकर्त्या
हां,
महिलामध्ये एक जागृतीचं काम त्या करतात आणि महिला खरोखर पुरुषांपेक्षा ह्या श्रेष्ठ आहेत.
हो, बरोबर.
त्यांचीच प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेऊन या. ताई जय भीम.
जय भीम सर. मी
हा सांगा.
कसा घेतो फोटो एक तसा सर्वांचा फोटो
यवतमाळवरून उज्ज्वला मुनेश्वर, गिरजानगर, यवतमाळ.
उज्ज्वल. अच्छा, म्हणजे यवतमाळवरून तुम्ही इथे आणि हे या ठिकाणी कामकाज पाहत आहे.
यवत इथे आलेले. हो हो सर.
ही बुद्धभूमी जेव्हा निर्माण होत आहे तर ही सर्वप्रथम संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
हो सर. अम, सरांचं धार्मिक कार्य पंचवीस वर्षापासून आहे.
भोजन करू.
अच्छा.
मिलिंद बोधी सरांचं, त्यांच्यासोबत मी जुडलेली आहे.
हा हा
सहजरित्या त्यांनी माझ्याजवळ मांडलं की आपल्याला असं असं करता येईल,
अच्छा. हा
नॉमिनल पाच सहा जण लावून घेऊ.
सर्व महापुरुषांसाठी आपल्याला काम करायचं आहे.
हा
मग या भूमीची निर्मिती केली, भूमी घेतली.
नॉमिनल पाच झाडं लावायचे जेवण झाल्यावर
हा हा
त्याच्यानंतर आता सगळ्यांकडे पैसा आहे
आणि हे लावतात बाकीचे लेबर लोक, लेबर लोक.
हा आरोग्य नाही.
पण आरोग्य नाही. मी योग टीचर आहे, नॅचरोपॅथी डॉक्टर्स आहे.
हा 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 हा
त्याच्यामुळे मी मला पण वाटलं का यामध्ये मला इनपुट होता येईल, त्याच्यामुळे मी पण याच्यामध्ये योगदान आहे माझंवालं.
हा म्हणजे तुम्ही योगदान या ठिकाणी दिलेलं आहे.
आणि मी फ्युचरमध्ये माझं स्वतःचं योग योगा क्लासेस प्लस माझं नॅचरोपॅथीचं इथं करण्या सुरू करण्याचा, हा आरोग्य सेंटर करण्याचा माझा एक संकल्प आहे आणि म्हणून मी सरांसोबत जुडलेले आहे.
अच्छा. हो हा म्हणजे आरोग्य सेंटर या ठिकाणी होईल. हा हो.
जय भीम.
जय भीम, जय भीम. धन्यवाद. या ठिकाणी सामाजिक क्षेत्रामध्ये आमच्या यवतमाळच्या वनमालाताई उर्फ मालाताई या बऱ्याचशा धम्म चळवळीसाठी त्यांचं यवतमाळमध्ये नाव घेतल्या जाते. ताई आणि कापशीकर साहेब यांनीच मला ही कल्पना दिली आणि आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ताई जय भीम.
जय.
ही जी भूमी आहे या भूमीमध्ये आता याचा विकास कमी आहे, परंतु यापुढे आपला विकास करायचा आहे. तुमची संकल्पना काय आहे?
अं, आता ही भूमी थोडी थोडी अ, होत आहे, अ, म्हणजे अ, विकास होत आहे भूमीचा.
हो
जसे जसे दानदाते दान देतात त्याप्रमाणे आपला होत आहे.
हा हा अच्छा. हो
अ, पण अ, काही दिवसांनी, इथून काही दिवसांनी अ, चांगली नावारूपाला येईल आणि सर्व संतांचं जे आहे, तथागत बुद्धांचे जे विचार आहेत, अ, तर ते सर्व संत महापुरुषांनीच अ, पुढे नेलेले आहे आणि त्या अनुषंगानेच ही संतभूमीची संकल्पना आहे.
हो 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 हा पुढे नेलेले आहे. हो.
तर ती पुढे चालून अ, खूप चांगल्या पद्धतीने होईल आणि सर्वांसाठी उपयोगी ठरेल. सर्व धर्म समभाव जो म्हणतो आपण, अ, तर तो आपण अ, सर्वांना, सर्व समूहाला एकत्र जोडण्याचा हा एक प्रयत्न आहे आणि सर्वांच्या सहकार्याने तो पूर्णत्वास जाईल असे मी आशा व्यक्त करते.
अच्छा, बरोबर आहे, बरोबर आहे. हा हा एक प्रयत्न आहे. बिलकुल बरोबर आहे.
अ, आणि अ, इथेच थांबते.
हो
जय भीम सर्वांना.
बरोबर. जय भीम, जय भीम. ताईंनी आपली भूमिका अतिशय सुस मध्ये मांडलेली आहे. बुद्धांचा विचारच त्यांनी या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. राष्ट्रसंत विचार, त्यांचे विचार इथे रुजले पाहिजे आणि विविध सेवा या ठिकाणी झाल्या पाहिजे असं त्यांनी त्यांच्या मनोगतातून व्यक्त केलेलं आहे. आमच्यासोबत या संतभूमीला एक संजीवनी देण्याचं काम जे करत आहेत ते आमचे कापशीकर साहेब. पोलीस सेवेमध्ये असून सेवानिवृत्त झाल्यावरही त्यांचा समाजकार्याचा ध्यास हा काही सुटलेला नाही, ते सतत तडमडीत राहतात. आता पोलीस ड्युटी आहे आपल्याला माहीत आहे, परंतु ह्या ड्युटीला सारून आणि आपलं सेवानिवृत्तीचा काळ समाप्त झाल्यावर त्यांनी समाजाला एक काहीतरी दिलं पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की तुम्ही शिकून सवरले हे खूप मोठे झालेले नाही, परंतु तुमच्या शिक्षणाचा उपयोग, तुमच्या ड्युटीचा उपयोग तुम्ही समाजासाठी कसे करता हे तुमचं त्यावर अवलंबून राहते. आणि म्हणून आमच्या या ठिकाणी कापशीकर साहेब साहेब जय भीम.
जय भीम.
ही संतभूमी आता बांधकाम या ठिकाणी अल्पावधीत आहे, कमी आहे, परंतु याला वेग हा आपल्या सर्वांच्या सहकार्याने येणार आहे. भव्य असे दिव्य बुद्धमूर्ती आहे. तिकडून जर पाहिली आपण त्या रोडवरून तर हे बुद्धमूर्ती एकदम नजरेसमोर दिसते आहे. तर ही यापुढील संकल्पना, यापुढे अजून काय काय करता येईल हे तुम्ही या प्रेक्षकांना सांगा.
संतभूमीचा उद्देश जे मिलिंद दवाळे सर बोधी त्यांनी जे संकल्पना तयार केली आहे, या शेतामध्ये कुठे कुठे काय करता येईल आणि जेव्हा एवढा मोठा हायवे गेलेला आहे फोर लेनचा, तर इथे बुद्धाच्या तत्वानुसार, बुद्धाच्या म्हणजे जे काही मार्ग दिलेला आहे त्या मार्गामध्ये राहून, त्या संहितेत राहून आपण आपल्या समाजाप्रती काय करता येईल म्हणून त्यानं ही स्वतःची जमीन आम्हाला आपल्या समाजाला हँडओव्हर केलेली आहे.
हा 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 हो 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 हा हो हा तुम्हाला हँडओव्हर केलेली आहे, दान दिलेली आहे.
हां, दान दिली, हँडओव्हर केली. त्याचीच नोंद ही पूर्ण आता चार एकर जमीन आहे.
किती एकर जमीन आहे? चार एकर जमीन.
आणि छोटं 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 जसजसं आता आपले समाज गरीब असल्यामुळं जसं जसं आपलं दान जमा होईल त्या पद्धतीने आपण याचा प्रोग्रेस करू, याला डेव्हलप करू.
हा हो हो बिलकुल बरोबर.
आणि जे जे आपल्याला करायचं आहे, आता संकल्पना तर लय मोठ्या आहेत.
हो
मेडिटेशन सेंटर झालं पाहिजे, आपलं वृद्धाश्रम झालं पाहिजे, गरीब मुलांसाठी ग्रंथालय झालं पाहिजे, गरीब मुलांसाठी त्यांचं शैक्षणिक एखादा लायब्ररी झाली पाहिजे, वाचनालय झालं पाहिजे आणि शिबिरं सुद्धा झाले पाहिजे का ज्यामध्ये आता आजच्या जनरेशनमध्ये आई आणि वडील जरी कुठं जायचं म्हटलं तर मुलगा आणि मुलगी सोबत येत नाही, स्वतः निगेटिव्ह असते की तुम्ही जा तुम्ही बघा.
हो योगा हो हो वाचनालय, बरोबर आहे. हो हो ही एक खंत आहे. हो
पण एवढं मोठं काही कल्चरल दिसलं की इथं काहीतरी दिसते बा, तर चला मम्मी चला पप्पा आम्ही पण येतो, तर त्यांना त्याच्या डोक्यामध्ये, त्याच्या डोळ्यासमोर हे थोडंसं काहीतरी आरसा म्हणून उभा राहू शकतो, इथेही निर्माण होऊ शकते आणि त्यातही थोडे थोडे दहा टक्के, पंधरा टक्के, वीस टक्के असे ते प्रवाहामध्ये येऊ शकतात.
हो हा हा एक संकल्पना तिथं निर्माण होईल. हो. हो.
ही एक संकल्पना आहे.
हो, हो.
परंतु आता थोडं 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 जसं जसं आपल्या समाज, आता आपण गरीब आहोत, तर आपापल्या परीने जे जे काही होईल त्या त्या परीने करण्याचा आता प्रयत्न आम्ही केलेला आहे.
हो. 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 आपण बिलकुल बरोबर आहे.
आणि ती संकल्पना मिलिंद बाबूजी चालू आहे आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही जे आहे तर थोडं चार लोकांना भेटल्याशिवाय तर दान जमा होणार नाही आणि सांगितल्याशिवाय कोणी दान देत नाही.
हो. हो. दान होणार नाही, बरोबर. कोणी देत नाही.
म्हणून थोडं बहुत आता जसं जसं आहे, जसं माझं सर्कल आहे, जसं आता वासनिक सरांचं सर्कल राहील, ढोके सरांचं सर्कल आहे, दवाळे सरांचं सर्कल आहे, ह्या प्रत्येक सर्कलमध्ये ज्या ज्या आता मला काही बरीचशा नावं माहिती नाही, त्यामुळे सॉरी.
हा. हा. बरोबर आहे. हा. अच्छा. हा, हा.
तर प्रत्येकाची अशी नैतिक जबाबदारी आहे की या महिन्याला किंवा या वर्षाला, या वर्षाला तरी नाही महिन्याला, पण या वर्षात आपले दोस्त, मित्र, मंडळी, नातेवाईक यांच्याकडून जाऊन त्याला सांगून, समजून सांगून, कारण आजकाल कसं आहे, थोडं चिकित्सक म्हणजे झालेलं, काही लोकांच्या हाती खूप आलेला आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी आपला विश्वासघातही झालेला आहे.
तो या भूमीला दान दिलं पाहिजे. हो. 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 हा. हो. हा. बरोबर आहे, बरोबर आहे. हो. हो, हो.
असे माझ्याकडे जवळपास आजच्या तारखेमध्ये सतरा पुरावे माझ्याजवळ आहे, सतरा, कारण मी ते डिटेक्शन केलेलं आहे.
हो. हो, हो. हो. अच्छा.
पण ते आता मी सांगू शकत नाही.
हा, हा.
पण इथे मी स्वतःहून मी स्वतःहून तयार झालेलो आहे,
हा. म्हणजे स्वयंस्फूर्तीनं इथं दान दिलं पाहिजे, मागितलंच पाहिजे असं नाही, परंतु स्वयंस्फूर्तीनं हे दान झालं पाहिजे, अशी तुमची या ठिकाणी संकल्पना आहे.
मी मी स्वतः तयार झालेलो आहे. हा नाही, स्वयंपूर्तीने दिलेला पाहिजे. हा हा संकल्पना आहे.
या संतभूमीला आपण सर्वजण उपस्थित आहात. आमचे वासनिक साहेब आहेत, आमचे दरवीस साहेब आहेत, प्राध्यापक साहेब आहेत, आमच्या बँकेच्या मॅडम आहेत. या ठिकाणी सर्व क्षेत्रातले मान्यवर या ठिकाणी आहे. खरोखर तर आपण हातभार या भूमीला लावूया. मी या माझ्या Bhimkranti यूट्यूबच्या माध्यमातून सर्व बौद्ध उपासक धम्मप्रिय बंधूंना या ठिकाणी कडकडीचं आव्हान करू इच्छितो की त्यांनी या भूमीला आपल्या तन्मन धनातून नक्कीच दान द्या. कोणावरही जबरदस्ती नाही आहे, परंतु पारमिता आपल्या जीवनामध्ये पार करावी लागते याचं भान ठेवून आपण इथे आपल्या परीनं जे शक्य दान होईल ते यूट्यूबच्या माध्यमातून, आमच्या फेसबुकच्या माध्यमातून, आमच्या याच्यातून सर्व ज्या काही फॅसिलिटी आहेत त्यामार्फत आपण दान करू शकता. आपण या मान्यवरांच्या प्रतिक्रिया माझ्या या Bhimkranti यूट्यूब चॅनलला आपण जाणून घेतलेल्या आहे. याही पुढील आपण विस्तृत भंतेजीची आपण प्रतिक्रिया घेऊया आणि सर्वांना मी जय भीम करतो. मी काशीनाथ गजभिये, Bhimkranti यूट्यूब चॅनल प्रमुख. जय भीम. आणि इथेच थांबतो.
जय भीम, जय भीम.